तर मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर, बळीराजा 4488 यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज 21 नोव्हेंबर 2025 रोजी आपणास घेऊन आलो आहे नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असलेल्या जांब-जळकोट येथील बाजारामध्ये. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज शुक्रवार रोजीचे जांब-जळकोट येथील लाईव्ह बाजार भाव. बोलायला की आज मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे मित्रांनो जांब-जळकोटचा. जुना बाजार भरून खाली शेतात पण बाजार गेला दुसऱ्या बाजूला. कारतळचा बघून घ्या, जांभळा कपाळाला चंद्रा आणि पोटाला बांडा असलेला गोरा आहे मित्रांनो. दाताला
दाताला आदत आहे.
आदत. काय किंमत ठेवली?
त्याची 70,000.
70,000 रुपये सांगायलेत. बघून घ्या मित्रांनो.
कामाला कशाला लावून?
कशाला बी उभं राहून चलते.
हो, उभा टाकून.
बर, त्याला जोड लागला नाही का? बर, अंडी चमटीला कधी चमटीला? बघून घ्या, एकदम तब्येतीनं तंदुरुस्त असलेला, वसवंड वगैरे भरपूर असलेला गोर आहे मित्रांनो. जांभळ्या कपाळाला चंद्र आणि पोटाला बांड्या कलरमध्ये. 70,000 रुपये सांगायले एकाच गोऱ्याची किंमत. माऱ्या बसा झुल्या घुऱ्या काही नाही की?
काहीच नाही, फुल गॅरंटी.
बर, सांगा मोबाईल नंबर.
8421.
8421.
7802.
7802.
84.
84. सोडा बरं याला, बघू दे. एकदम टॉपचा गोरा आहे मित्रांनो, जांभळ्या कलरमध्ये. बघून घ्या, सोडून दाखवाले. तिकडेच वडा पलीकडच्या गाडीकडे. पाया गेला, एकदम टॉपचा असलेला गोरा आहे मित्रांनो. दाताला अवधत. किमतीला कमी रमी होईल की भैया?
हो, होईल.
हा, देणार जमून. मोबाईल नंबर सांगितले का? चालतं, ठीक आहे. कामाला कोण यायला वा? बरं बरं मामा.
उंबरगा.
हा.
उंबरगा, उंबरगा रितू.
उमरगा. दाताला?
4-6.
बघून घ्या, हरण्या ढवळ्या कलरमध्ये जनावर राहते. चार कोणता आहे की डाव्या हातातला म्हणजे उजव्या हातातला? डाव्या हातातला सहा हातात. काय किंमत ठेवली मग?
140.
1,40,000 सांगायचे. कामाला सगळ्या पक्के?
कामाला पक्के.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही?
काहीच.
सगळी गॅरंटी राहील. कामाला उभं राहून चालतात.
कामाला उभा.
समान उंची, सारखं रंगरूप असलेले बघून घ्या, हरण्या ढवळ्या कलरमध्ये जनावर राहतात. सांगा मोबाईल नंबर मग.
मोबाईल 9970.
9970.
30.
30.
57.
30 18 57. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? सगळी गॅरंटी मामा, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही. चाल.
वडा पुढे.
वस्ताद.
काय? हा, गुत्ती गुंशी. दाताला?
दोन दात.
दोन दात आहे. काय किंमत सांगायला याची? 55,000.
55,000.
बर, बघून घ्या. दाताला काय म्हणले?
दोन झाला, दोन आहे.
दोन दात आहे म्हणाले, बघून घ्या.
दोन झाला.
काळ्या बांड्या कलर मध्ये बरोबर आहे, दोन दातच आहे. वडा पुढे तिकडे. इकडे इकडे इकडे.
जाम बैल बाजार.
हा, एकदम तयारी ठेवली त्याच्यावर. आणा इकडे. मामा, शेतकरी की व्यापारी?
शेतकरी दादा.
55,000 सांगितले.
हा, 55 सांगितलं.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही ना?
सगळी गॅरंटी, उभाट्या कामाला आणून घ्यायचा.
उभं राहून चलते. बर, सगळी गॅरंटी.
सगळी
गॅरंटी फुल.
बर बर. सांगा मोबाईल नंबर.
9921.
9921.
61.
61.
2615.
2615. बघून घ्या मित्रांनो, जो जामचा बाजार दोन कलरच्या बैलासाठी प्रसिद्ध आहे, या ठिकाणी दोन कलरचे एकदम टॉपचे जनावर बघायला भेटायलेत आपल्याला. बघून घ्या. या चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार?
हा, बिलकुल.
चालते, ठीक आहे. कुठले आहात? घेतलात तुम्ही जोडी? केवढ्याला पडली मामा ही जोडी? बघून घ्या, एकदम टॉपचे गोरे हात लाल कंधारमध्ये 65,000ला घेतलेत म्हणालेत. चाललेले आहात? कशा कशा लावलेत म्हणा?
नांगराला, पाळीला.
पाळीला, नांगराला, कशाला तरी चालले तर जू धरलंय ना. बरं, काय वय असेल याचं? दाताला आदतच? बरं, दोन दोन वर्षाचे असते. केवढ्याला पडेल? 65ला म्हणला. बरं बरं, चालते, ठीक आहे. कोण्या गावचं आहे? कोणतं गाव? नरगिळ. कुठे येते? उदगीरच्या बाजूला येते. बघून घ्या, काळ्या बांड्या वानेरी कलर मध्ये गोरा आहे मित्रांनो. मामा, काय वय आहे याचं?
आता 13 महिने झाले बघा.
13 महिने वयाचा गोर आहे. बर बर, 14वा महिना लागते. काय किंमत ठेवली याची?
60,000.
60,000 रुपये सांगालेत. कामाला वगैरे झुपला नसेल?
नाही नाही आहे.
काहीच नाही. दूध पिता वासरू आहे समजा. लागवणला झालाय चालू नाही?
नाही नाही आणि नाही.
बर.
झालाय. आम्ही सोडणार मला.
सोडणार चले अजून तरी. मामा, शांत आहे की गरीब?
ए, गरीब आहे बाया.
झुल्या घुऱ्या काही नाही ना?
काहीच नाही.
वडा पुढे. शेतकरी ना तुम्ही मामा?
हा, शेतकरी.
वडा तिकडे, वडा पुढे, वडा तिकडे. बघू द्या चलून. एकदम टॉपचा काळा बांड्या कलरमध्ये गोरा आहे वानेरीमध्ये. बघून घ्या मित्रांनो, तब्येतीने एकदम तंदुरुस्त आहे. 62,000 रुपये किंमत सांगाले ते मामा. असा ना सांगा मोबाईल नंबर तुमचा.
मामा, मोबाईल नंबर सांगा.
माझा 88 0 5 10 3896.
हां. 88 0 5 10 3896. ह्याची तालीम तुम्हीच घेता?
हा.
जोडून बिडून मस्त उभं राहिलंय, पायाला एकदम खुराला टापाला चांगला असलेला गोरा आहे मित्रांनो.
घरचा यायला काय जण.
होय होय होय
बळीराजा चॅनल आहे का?
हो मामा, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता? हा, देणार जमून. हे बघा, हे आपले श्रोते वर्ग आहे मित्रांनो, आपले चॅनल बघणारे मित्र आहे. तर मामा, कोणतं गाव?
जिरगा.
जिरगा. कुठे येते?
मारुतीचं.
मारुतीचे. काय आपल्याला बघूनच ओळख केली आहे आणि हे बळीराजा म्हणाले आपल्याला हाक माराले.
कंटिन्यू बघता तुमचं चॅनल आम्ही.
चॅनल कंटिन्यू बघता, बरे येतात व्हिडिओ.
कंटिन्यू तुमच्या चॅनलवर एक वर घेतले की आम्ही.
हा कुठलं?
इथं जामच्या बाजारात तुम्ही चॅनल
जामच्या बाजारातले खरेदी केल्या चॅनलच्या माध्यमातून.
चॅनलच्या माध्यमातून केलं.
बरं बरं, चालतं. मामा, किमतीला जमून देणार की काय होईल फायनल?
सांगा तुम्ही मागायचे.
नाही, मागायचं नाही, चॅनलवर चाललंय तुमची किंमत.
नंबर सांगितलं.
किंमत किती? 62 म्हणले ना, जमून देणार गिरायकाला. चालते, ठीक आहे. तुम्ही एकाच गावचे तिघं पण? चालते चालते.
दिग्रस.
डिग्रस, हे बुजुर्ग डिग्रस. काय किंमत सांगितली? किंमत किंमत 95.
95.
बरं बरं. किती किती महिने वय आहे याचं?
ते 9 महिन्याचं आहे, 10 महिन्याचं आहे.
9-10 महिने वयाचे गोरे हात मित्रांनो, काळ्या बांड्या वानेरी कलर मध्ये 95,000 रुपये किंमत सांगाले. मामा, किंमत थोडी जास्त वाटाली, जमवून देणार की? हा, बरं बरं. आपलं चॅनल कमी रमी करणार?
बाजार करणार की.
बरं बरं, सांगा. उठा मामा, तुम्ही तुम्ही आहेत ना मालक यायचे?
उठून थांबा.
हा, मीच मालक.
बरं बरं. काय नाव तुमचं?
इकडे थांबा, इकडे.
तुम्ही बैलाजवळ जा. नाव काय तुमचं?
माधवराव पंढरी रोमाळे देवणी.
माधवराव पंढरी रोमाळे.
रोमाळे.
बर, देवणीच्या. हा, ते डिग्रस बुद्रुक म्हणलाल ते.
आता उगं म्हणत पोरण्याला काय करता.
बर बर, त्याचे तुमच्याच जनावर. सांगा मोबाईल नंबर.
नंबर कुठं करते आपणाला?
भया सांगा, तुम्ही सोबत आहात ना?
9923 76 16 28.
नाही, 992376 1628.
16 28.
मामा, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार.
देणार की.
थोडी किंमत जास्त सांगितली त्यांनी, देणार कमी रमी करून.
काय म्हणजे
कमी रमी करून देणार.
चालते, ठीक आहे. कशाला झोपलेत काय नाही?
नाही नाही, वर्षाच्या मधले वासरू झोपायला.
चाल बरं, झुल्या घुऱ्या काही नाही ना?
नाही नाही.
चालते, गॅरंटीच्या हात. हे छोट्याला आणल्या सोबत नातू एक काय?
असं.
बर, आज शाळा नाही कर भाई शुक्रवारचं?
हा हो, मीच आणलो होतो.
उगं का आणल्या शाळा सोडून?
ते आमचे माणूस होतं म्हणून एक चरबात होतं ना.
बर बर, त्याच्या सवयीच हात धरतो तू, धरून दाखव बेटा.
सगळे धरतो.
दोन्ही कपाळाला चंद्रे हात, पायाला वगैरे चांगले हात गोरे, बघून घ्या. एका कलरमध्ये त्याला हे जा आले काय जरासं खांद्यावर काय माश्या बसल्या.
ते मासे बसणार आहे.
चालते, ठीक आहे. कुठली आहे जोडी? कोणतं गाव?
माळीपर का?
माळ हिप्पर घ्यायचे हो. दाताला
हे आदत आहे, त्यानं आता पाडले.
हे बघून घ्या. एक आदत हरणा गवळा आहे आणि दुसरा हरणा आहे. यान दोन दात लावलंय. हा हरणा चंद्र आहे आणि ते हरणा गवळा आहे. आदत दोन दात मध्ये जोड आहे मामा. हे आले की अंगावर?
काय नाही, ते अंगावर नाही, रानातून आणला.
रानातून तुम्ही आणल्या हो, इथं आले की अंगावर.
हा, काहीच करणार नाही.
मामा काय किंमत सांगायला? किंमत काय सांगायला जोडीची?
जोडीची 1 लाख.
हा 1,10,000 रुपये सांगायलेत. बघून हे एकदम तब्येतीनं तंदुरुस्त असलेला जोड आहे मामा. झुल्या घुऱ्या काही नाही ना?
ते असलं तर आणून सोडा.
बरं बरं, नाही असे एक समोर चॅनलवर टाकायले आपण.
हा टाका.
बरं, हां. कामाला कोणा कोणा झुपलेत?
सगळंच काम केलं धोका शेंगामध्ये दुंडी धरून आल्यात, हाबेटा दुंडी चालू आहे.
बरं बरं, सगळ्या कामाला झुपलेली गॅरंटी आहे म्हणाले, बघून घ्या.
हा, गॅरंटीचा गोरच नाही.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर, अरे माझा मोबाईल नंबर सांग बरे.
सांगा बरं मामा, तुमच्या इथे काय सांगायला किंमत?
मला सांगताय 31.
1,30,000 व्हायला वाटाले मागाले.
चालू आहे हो.
केवढ्याला मागलेत मामा?
त्या माग आहे बघा.
ठेव का हे नंबर आहे बघा.
हां,
नाव फिरा धोंडीराम केंद्रे, त्याचे नंबर घ्या, मला दिसणार बघा.
धोंडीराम केंद्रे हे पलीकडल्या जोडीच्या मालकाचा नंबर आहे 7720811721. या पलीकडल्या मालकाचा नंबर आहे. केवढ्याला मागले?
चालू आहे, चालू आहे.
हो चालू म्हणजे तरी
85.
80ला मागाले. ते 1,30,000 किंमत सांगितली. बघून घ्या मित्रांनो, जोडावर सारख्यात. हे दाताला कशात? आदतच हात. मामा सांगा मोबाईल नंबर तुमचा.
माझा नाही अहो.
झाला का सौदा? बर, कसे मागले
नाही मागायला मागते कोणी कमी मागते कोणी जास्त.
सांगा की काय कसं तुम्ही जे मागले ते सांगा.
90ला मागाल्यात.
बर, ते 80 म्हणले, तुम्ही 90 म्हणाले.
कोण म्हणलं?
नाही म्हणलेलं ऐकलो मी. सांगा मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर 8237 60 40 33.
8237 60 40 33. मामा माऱ्या झुल्या घुऱ्या काही नाही की?
हो का मारलं झुललं माझ मला राहील.
तसला विषयच नाही होती तिथं.
बर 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 बर, सगळं बाया माणसाने चारा पाणी केलेलं आहे म्हणाले.
घरचे बाई लेकरं बोलतो, तुला बोलत नाही.
जोडीवर सारखा जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. 1,30,000 किंमत सांगाले. मामा कामाला कोणा कोणा झुपलेत?
हा पेरणी कोळप
कोणा कोणा कामाला झुपलेत? हा, सगळे कामाची गॅरंटी, मारा बशा झुल्या गुऱ्या काही नाही.
गॅरंटी. पड्या पड्या फिड्या झाला तर माझ मला मारलं माझ मला.
चालते चालते चालते. किमतीला कमी रमी करून देणार की मग? हा, किमतीला याने 31 सांगितलेत ना.
होतंय ना.
आम्ही आगाऊ लई बी नाही आमच्याकडे असा धंदा.
बर बर, नाही जमून देणार गिऱ्हाईकाला. ठीक आहे, ठीक आहे. कुठली जोडी? गुत्ती कुठती? गौशी गुत्तीचे होत. दाताला आदत, कामाला झोपलेत. बघून घ्या, ढवळ्या बांड्या कलरमध्ये, वानेरी कलरमध्ये जोड आहे. तर जरा चेहरावरी करा की खायला ते चारा. समान उंची, सारखं रंगरूप असलेले गोरे हात मित्रांनो, बघून घ्या. काय किंमत सांगितली भाई? 1,15,000 रुपये सांगायले. अवधत मध्ये गोरे हात. भया मारा बशा झुल्या घुऱ्या काही नाही की? एकदम दल हात शरीराला मित्रांनो, तंदुरुस्त हात, बघून घ्या. 1.15 सांगायले. कशा कशा लावलेत का मला? नांगर, पेरणी, कोळपिणी कोण्या कामाला लावा. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही. मोबाईल नंबर सांगा. 93 07 63 71 42. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार. हा, किमतीला होतील कमी रमी. मामा गुत्ती गुंजी गुत्ती. बर, इथून किती अंतर येते जांभून? बघून घ्या, काळ्या बांड्या जांभळ्या बांड्या कलर मध्ये जोड येते मित्रांनो हे. मामा काय किंमत सांगायला?
जाते आता ते
कपाळाला चंद्रे हात दोन्ही, शरीराला काळ्या बांड्या कलर मध्ये येतात. मामा काय किंमत सांगली?
1.15.
1,15,000 मापक किंमत सांगायलेत, बघून घ्या. आदत कामाला सगळ्या झुपलेल्या आहेत.
झोपलेले आहे.
बर बर.
पण आता एकदम साफ करतो जास्त नाही. आता लावून येतो गोवाला.
सांगा मोबाईल नंबर. कोण आहे?
8459.
अशी आहे भाई. 8459.
90.
90.
7993.
7993. हे कोण आहे? पुतण्या आहे, मुलगा? तुमचा मुलगा होय? होय रे, शाळा नाही आज शुक्रवारची. हा, आज्या संग मजा वाटाली यायला हे की.
म्हणलं तर नाही.
म्हाताऱ्यानं पुडी घालून आणलं हे की, चल रे बापू म्हणून.
हो, आम्ही बघतो जा म्हणतो, ऐका नाही गेले.
<laughs> मामा चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईकाला तर कमी रमी होतील की किमतीला देणार जमून. कुठले आहेत तुम्ही?
आम्ही माळेपर का.
हा, माळ हिप्परगाचे. जोड तुमची होय?
आपले.
दाताला?
सासाई.
सहा दात. काय किंमत ठेवली?
याची 1.85.
हा, 1,85,000.
हा.
बर बर, तयारी ठेवल्या चांगली, पण किंमत जरा जास्त वाटाली मामा.
जास्त नाही हो किंमत.
काही जास्त नाही?
जास्त नाही, कमी सांगायला.
बर बर.
दाताला?
सहा साईज.
सहा दात. कामाला पक्के?
कामाला लई पक्की, भिंगरी असलो नाही.
बर मामा, थोडे उंचीमध्ये फरक आहे दोन्हीचे.
हा, हाय की थोडं.
लहान मोठे हात आहे.
हाय हाय थोडा.
बर, माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही?
नाही नाही, काही बी नाही.
बर, चालते. पाठीमागून बघून घ्या जोड मित्रांनो. चमक लई ठेवल्या मामा, काय खाऊ घातल्या?
हो.
काय खाऊ घालता यायला?
काय बी नाही, हे गवत आहे असलं माळावरचं.
त्याच्यानं राही चमक आमच्या बस.
हिरो सुद्धा नाही, तुम्ही येऊन बघा.
बर, एवढी चमक कस काय मग?
हो, हात निघराय उगा.
बर बर
हा, हे असलं गवत आहे कमर मुडीचं शेतात.
बर, सांगा मोबाईल नंबर. 9881914736. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. अजाना पहिलंच किंमत लई दाबून सांगितली हो.
नाही सांगायला हो.
<laughs>
पाठव द्यायची.
पाटोद्याचे दोन कलर मध्ये दोन झालेत. आता हे जोडावर इकणार की फोडून?
फोडून मी देतो.
फोडून मी देता. जोडीच काय सांगायला?
140.
1,40,000 सांगायला. आणि या इकड्याचे गवळ्याचे?
80,000.
80,000 एकट्याचे. आणि या याचे राखोंड्याचे?
60,000.
60,000. बघून घ्या, 80 60 140, 1,40,000ला जोड देऊत म्हणाले मामा. जोडीवर सारखे चालतात?
हा, सारखी.
समजा कोणी जोडीच घ्यायचं म्हणलं तर सारखे चालतात, फक्त दिसाय सारखे नाही.
सारखी सारखी. हां.
बरं, सालावर लिहात. कोणतं गाव मामा?
पाठवता बुजुर्ग.
पाटोदा बुद्रुक. शेतकरी व्यापारी? शेतकरीच. बघून घ्या. बर, तुम्हाला 25 एकर आहे. बर बर. मामा, पुरी व्हायली जमीन आहे ना?
हां, हे ना सोय.
बर, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही ना? बारा बट्टा सगळी गॅरंटी राहील. बघून घ्या.
लय मथी महाग मागते, 80,000, 90,000.
सरखे एकदम तंदुरुस्त असलेले जनावर हात मित्रांनो, तब्येतीनं. 1,40,000 किंमत सांगायला. मग मोबाईल नंबर सांगा.
8411.
8411.
87 12 11.
841187 12 11.
87 12 11.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत कमी रमी होतील की? हा, देणार जमून. चाल, ठीक. का झोप आहे?
चाटेवाडी.
हा.
चाटेवाडी.
चाटेवाडी कुठे येते?
केकट शिंदीच्या पुढे.
एकट शिनगीच्या पुढे. दाताला कसं आहे गोरे? दाताला दात दोन दात आहे. काय किंमत सांगायले पप्पा?
पप्पा 50 म्हणाले, लोक कमी म्हणले आणि 45.
बर, 50,000 सांगालेत. बर, कमी रमी करून द्यायचं आहे. पप्पा कुठे गेलेत आता? काय तिथे तिकडे गेले? बर बर, सौदा करा गेले. बर बर, याला जोडी नाही भया?
इकलंय ते केवढ्याला इकलंय?
32.
32,000ला. त्यामुळे माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही का आता तुला काय करणार म्हणजे कोणाला काय करणार. जांभळ्या कलरमध्ये गोरा आहे मित्रांनो, बघून घ्या. दोन दात मध्ये. कामाला कोण्या कोण्या लावलाय?
बैलगाडी पुरं.
सगळ्या कामाला लावलाय. मोबाईल नंबर सांग.
96 04 96 23
96 04 96 23 60. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता की? पप्पाला सांग चॅनलवर टाकलाय म्हणा, किमतीला कमी रमी करून द्या म्हणा. कोणावर गेला शाळेत?
5.
आणि आज शाळा नाही शुक्रवारचं.
हा बाई पप्पा आणला.
पप्पानं आणलं की यायचं बाजारला. सरला सांगलं बैल विकायच्या म्हणून. अरे पप्पा दर शुक्रवारी हिंडील तुला बेपार करायला बापू.
नाही.
नाही की बेपारी घरचेच होय. बरं बरं चालते ठीक आहे. हे कोण आजा होत काय तुझे? बरं बरं चालते.
भुईचा परांडा.
भुईजा परांडा. काय किंमत सांगितली?
75.
75,000 सांगायले. दाताला कसं आहे?
दाताला 4 दात.
चार दात मध्ये बघून घ्या. तांबड्या पिवळ्या कलर मध्ये गोर आहे मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचा गोर आहे. कशा कशाला झुपले कामाला? सगळ्या कोण्या कामाला लावा. बरं बरं. मामाला जोड नाही. इकला केवढ्याला?
ते डावा होता.
जरा डावा होता देऊन टाकला. याचे काही कमी रमी होतील की नाही सांगा. इकडे असं मोबाईल नंबर सांगा.
ए मोबाईल नंबर सांग. नाही तुझा सांग. ए सांग मला तर.
अहो सांगा कोणतरी, उग टाइम पास करू नका. माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी राहील. चालते ठीक आहे. पाया गेला एकदम चांगला असलेला गोर आहे मित्रांनो, बघून घ्या. 75,000 सांगाले. दाताला चार दात मध्ये आहे. थोडी किंमत जास्त वाटायला, देता की जमून?
जमून देते हो.
हा मामा सांगा नंबर.
नंबर काय सांगा, नंबर दिस नाही का?
मला दिसते, काढा फक्त. मित्रांनो यांचा मोबाईल नंबर आहे 9529713697. मामा चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. ठीक आहे ठीक आहे. मामा काय किंमत सांगितली?
1.55.
1,55,000 रुपये सांगायले, बघून घ्या. दाताला
एक दोन दात आहे, एक आत.
आदत दोन दात मध्ये जोड आहे मित्रांनो. 1,55,000 रुपये किंमत सांगालेत. मामा कामाला कामाला कोण्या कोण्या कामाला कशाला लावून घ्या कामाला म्हणालेत, बघून सांगा. मोबाईल नंबर तुमचा.
98 22 35 64 20.
9822 35 64 20. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा सगळी खात्री राहील, गॅरंटी. चालते. मारा भाषा झुल्या गुऱ्या कामाच्या.
नांगराला वखराला कशाला लावून घेत.
बर बर चालते.
सांगा युट्यूबला पडले तरी.
कोण्या गावचे? कुरुळाचे होत. बर बर. दाताला असे आहे समोर तुम्ही चार दात मध्ये आहात. कामाला कोण्या कोण्या कामाला? सगळ्या कामाला चालतं. बर बर. चार दात म्हणल्यावर काय बघायचे, पक्के असतील कामाचे. काय किंमत ठेवली? 1,30,000 रुपये सांगायले. बघून घ्या, तांबड्या कलरमध्ये जनावर राहत आहे. जोडीवर सारख्यात रंगा भाशिंगाला जरासं बघून घ्या. रंगा भाशिंगाला दोन्ही सारखेच हात जनावर, उंचीलाही सारखेच हात. मामा मागं पुढे चलणार की धुराला सारखे चालतात? सांगा मोबाईल नंबर.
90 96.
90 96 42 40 94. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता. किमतीला होतील कमी रमी? सगळी गॅरंटी राहील, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळेच. चालतं, ठीक आहे.